नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र पुण्या नव्याने तयार झालं आहे त्याचा तसा दक्षिण भारतावरच परिणाम होईल महाराष्ट्रात फार परिणाम होणार नाही अरबी समुद्रातही बाष्प आहे लानिना स्थिती असल्यामुळे दोन्ही समुद्रात बाष्प तयार होण्याची प्रक्रिया चांगल्या प्रमाणात घडते आहे त्यामुळे यावर्षी ईशान्य मान्सून हा समाधानकारक दक्षिण भारतात बरसताना दिसतो आहे मात्र उत्तर भारतामध्ये डब्ल्यूडींचं प्रमाण तसं अजून कमी आहे ते वाढण्याची शक्यता मात्र कायम आहे आता आपण एक उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी बघतो आहोत परंतु एक अतिशय प्रभावी अशा प्रकारचा नवीन डब्ल्यू डी पुढे सरकण्याची प्रक्रिया चालू आहे आजच्या अंदाजामध्ये आपण थोडं विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली होती महाराष्ट्रामध्ये थोडीफार किरकोळ ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये आहे परंतु पाऊस देण्याची क्षमता त्यामध्ये नाही थोडं आपण बघतो की धाराशिव लातूर किंवा नांदेडच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे चंद्रपूरच्या दक्षिणेला आणि गडचिरोलीच्या दक्षिणेला पावसास अनुकूल ढग आहेत इतरत्र मात्र फारसं वातावरण तयार झालं नाही तसा सध्या थंडीचा कालावधी आहे त्यामुळे थंडीच्या वातावरणात काय बदल होतो हे जाणून घेणं शेतकऱ्यांना किंवा सामान्यांना आवश्यक असतं थंडीचं प्रमाण आज वाढलेलं आहे आणि उद्या देखील थंडीचं प्रमाण पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असं वाढणार आहे थोडं उत्तर कोकणात देखील थंडीचं प्रमाण वाढताना दिसत आहे ही थंडी बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला पर आपला प्रभाव दाखवण्याची शक्यता आहे अकरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये थंडी राहील कोकणात हलकी गुलाबी थंडी आपल्याला जाणवणार आहे थंडीचा छानसा प्रभाव आल्हाददायक अशा प्रकारची थंडी बारा तारखेलाही महाराष्ट्रात राहील तेरा तारखेलाही थंडी महाराष्ट्रात आहे परंतु तिचं दक्षिणेकडून प्रमाण कमी होणार आहे कारण जो कमीदाब बंगालच्या उपसागरामध्ये आहे त्याचा थोडा प्रभाव दक्षिण भारतावर जसं सक्रिय होईल तसं ते ढगाळ वातावरण थोडं महाराष्ट्रात सरकतं आणि पर्याने थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होते आपण बघतो की दक्षिणेकडून थंडी कमी होताना दिसते चौदा तारखेला पंधरा तारखेला पूर्व विदर्भाच्या बाजूने जरी थंडी असली तरी कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा थंडीचं प्रमाण कमी होत दक्षिणेकडे तयार होत असलेल्या ईशान्य मान्सूनच्या वातावरणामुळे दक्षिण भारतासहित महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पुढे साधारण पंधरा ते अठरा दरम्यान थंडी कमी राहील उत्तरेकडून मात्र थंडी जाणवत राहणार आहे जी फेस मॉडेलने पावसाच्या वातावरणामध्ये आता बदल दाखवला आहे कारण तेलंगणा कर्नाटक किंवा अगदी छत्तीसगड ओरिसा झारखंड या भागात आपल्याला पाऊस दिसतो आहे परंतु महाराष्ट्रातलं प्रमाण कमी झालं आहे उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात कमीदाबाची निर्मितीही होते आहे बंगालच्या उपसागरातील कमीदाब हा भा, भारताच्या भूभागाकडे सरकतो आहे त्याचा परिणाम हा साधारण अकरा तारखेला दक्षिण भारतात होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रावर काहीही परिणाम होणार नाही असं बऱ्याचदा आपल्या मनात येत असेल की दक्षिण भारतात पाऊस पडतो मग त्या ठिकाणी त्या ठिकाणचा अंदाज आपल्यासाठी काय महत्वाचा महाराष्ट्रावर जर त्याचा परिणाम होणार नसेल तर परंतु जेव्हा पावसाचा प्रभावच महाराष्ट्रात निर्माण होणार नाहीये तर मग कुठे पावसाचा प्रभाव आहे हे समजून घेणं आपल्यासाठी आवश्यक असतं आपण बघतो की दक्षिण कर्नाटक आंध्र ता, प्रदेश तामिळनाडू केरळ या राज्यांमध्ये ईशान्य मान्सूनचा मोठा प्रभाव तेरा तारखेला आपल्याला बघायला मिळेल अगदी रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा गोव्यापर्यंत याचा परिणाम या कमीदाबाचा निर्माण होतोय हलकं ढगाळ वातावरण मात्र महाराष्ट्रामध्ये देखील प्रवेश करेल ज्याच्यात पाऊस नाही आहे परंतु त्यामुळे थंडीवर त्याचा परिणाम होतो तो कमीदाब संपला की पुन्हा एक नवीन कमीदाब अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान सुरू होतोय तोही दक्षिण भारताच्या दिशेने सरकणार आहे आणि विशेष गोष्ट यामध्ये आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारताच्या दिशेने येणारा कमी दाब असं एक वेगळं वातावरण हवामानामध्ये सोळा तारखेला दिसत अतिशय प्रभावी अशा प्रकारचं एक डिप्रेशन स्वरूपातला कमीदाब तीव्र कमी दाब हा दक्षिण भारतावर सरकणार आहे सतरा तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील असणार आहे आणि या कमीदाबाचं वैशिष्ट्य म्हणजे तो विशाखापट्टणमच्या दरम्यान केंद्रित होतोय आणि मी नेहमी सांगितलेलं आहे जेव्हा जेव्हा कमी दाब हे विशाखापट्टणमला केंद्रित होतील तेव्हा त्याचा हलका प्रभाव हा दक्षिण महाराष्ट्रावर पडणार आहे आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब सक्रिय होतोय महाराष्ट्रावरचं पावसही वातावरण संपलेलं आहे सी सी एम डब्ल्यू मॉडेलने दक्षिण भारतावर कमी दाबाचा प्रभाव अकरा तार अकरा तारखेपासून सुरू होईल असा अंदाज दिला आपण बारा तारखेला बघतो केरळ तामिळनाडू कर्नाटक या भागात पाऊस असणार तेरा तारखेला अगदी गोवा सिंधुदुर्ग पर्यंत कोल्हापूरपर्यंत त्याचा परिणाम होईल चौदा तारखेलाही तो हलका सिंधुदुर्ग कोल्हापूरला प्रभाव दाखवणार आहे पंधरा तारखेला अगोदरचा कमीदाब अरबी समुद्रात निघून जाईल तर पुन्हा नवीन कमीदाब अंदमान बेटांच्या दरम्यान पंधरा तारखेला सक्रिय होणार आहे सोळा तारखेला नवीन कमीदाबाचाही बंगालच्या उपसागरात तीव्र प्रभाव निर्माण होईल सतरा तारखेला हा कमीदाब अगदी विशाखापट्टणमपर्यंत परिणाम करणार आहे आणि हा कमीदाब असेल की बादळ ही थोडा प्र संभ्रम राहणार आहे कारण याची तीव्रता अधिक असल्यामुळे याचा डिप्रेशनपर्यंत तर नक्कीच प्रभाव जाणार आहे अठरा तारखेला आपण बघतो तर अगदी विशाखापट्टणमपर्यंत याचा प्रभाव तयार होतो आहे परंतु एकदा भूभागावर आल्यानंतर त्याला फार अनुकूल वातावरण राहत नाही आणि पर्यायने ते फार प्रभावी देखील राहत नाही आपण असं एक बघतो की पंधरा तारखेपासून एक वीस एक तारखेपर्यंत दक्षिण भारतावर एक डिप्रेशन सक्रिय राहील आणि पुढे ते त्याच तीव्रतेने बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकेल आणि अरबी समुद्रातही त्याचं मोठं अस्तित्व निर्माण होईल असं आहे आपण एक कमी दाब बंगालच्या उपसागरात विकसित होतोय ही चक्राकार स्थिती आता हळूहळू दक्षिण भारताकडे सरकताना दिसते तिची तीव्रता वाढल्यास ती महाराष्ट्राच्या दक्षिणी भागापर्यंत परिणाम करू शकते असा प्राथमिक अंदाज आहे चीनच्या समुद्रातून अतिशय गतिमान अशा प्रकारच्या वाऱ्यांचा प्रवाह येत असल्यामुळे यातून नवीन एखादं वादळ किंवा डिप्रेशन भविष्यात तयार होईल असा अंदाज दिसतोय अतिशय ताकदीने हे वारे बंगालच्या उपसागरात येऊन पंधरा तारखेला एक वादळी परिस्थिती निर्माण करतील असा अंदाज दिसतोय त्यामुळे डिसेंबरमध्ये दुसऱ्या चक्रीवादळाची निर्मिती ही होईल काय असा एक वातावरण तयार होतं आहे या मॉडेलने आपल्याला जवळपास सतरा तारखेपर्यंत जरी महाराष्ट्रात पाऊस दाखवला नसला तरी देखील बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचाली मात्र होणार आहेत आणि दक्षिण भारतात अतिवृष्टीचे संकेत देण्यात आलेले आहेत यावर्षीचा ईशान्य मान्सून हा अतिशय ताकदवर आणि अतिवृष्टी घडून आणणारा आहे सध्या आपण बघतो की चंद्रपूर गडचिरोली सोलापूर सांगली कोल्हापूर या भागाच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती आहे परंतु उद्या याचा प्रभाव केवळ गोंदिया जिल्ह्यापुरता मर्यादित राहील किंवा लातूर सोलापूरच्या पूर्वेला थोडं वातावरण राहील गोव्याच्या आजूबाजूने राहील परंतु फार परिणाम त्याचा होईल असं वाटत नाही थोडं सांगली सोलापूर किंवा कोल्हापूर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नऊ दहा तारखेला ढगाळ परिस्थिती राहील या पलीकडे हे वातावरण पावसाचं राहणार नाही आता आपण जर बघितलं तर तेरा तारखेला जो आत्ता कमीदा बंगालच्या उपसागरात तयार झालेला आहे त्याचा हलका परिणाम कोल्हापूर सिंधुदुर्ग सांगलीच्या काही भागात जाणवण्याची शक्यता आहे कारण तर तेरा तारखेला म्हणजे महाराष्ट्रात त्याचा थोडा हलका परिणाम होईल परंतु इतर जिल्ह्यांना त्याचा काहीही परिणाम आपल्याला जाणवेल असं वाटत नाही आणि नंतर तो लगेचच बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकत अस दक्षिण महाराष्ट्रावर त्याचा तसा विशेष परिणाम होणार नाही आपण बघतो की एक कमीदाब बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात जात नाही तो लगेच दुसरा वादळी परिस्थिती दुसरी वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते आणि ही तुलनेत तीव्र आहे त्यामुळे पंधरा तारखेनंतर याचं अस्तित्व सुरू होईल आणि याला चीनच्या समुद्रातून नेणार अतिशय प्रभावी अशा प्रकारचं बाष्प मिळत असल्यामुळे याची ताकद अधिक असणार आहे हे डिप्रेशन किंवा पुन्हा चक्रीवादळ देखील तयार होऊ शकतं त्याचा किती वेग वाढतो हे यावर आपण लक्ष देणार आहोत कारण हवामान खात्याकडून तशी आपल्याला काय अपडेट मिळते तेही आपण बघणार आहोत तीव्र अशा प्रकारचं एक वादळी परिस्थिती पंधरा ते सतराच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात विकसित होईल मग या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम होईल का तर ते आपल्याला मात्र साधारणपणे अठरा वीस एकोणीसच्या दरम्यान कळेल आपल्या आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीरजा